महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाची रचना. महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालय हा राज्यातील शिक्षण विभागाचा मुख्य प्रशासकीय घटक. संचालनालयाचे राजकीय प्रमुख राज्याचे शिक्षण मंत्री, कार्यकारी प्रमुख शिक्षण सचिव. कार्य: शिक्षण संचालनालय शासकीय धोरणाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करते. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद MSCRT, स्थापना 1964, मुख्यालय पुणे. या संस्थेमार्फत जीवन शिक्षण हे मासिक चालविले जाते. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, स्थापना 27 जानेवारी 1967, कोठारी आयोगाच्या शिफारशीनुसार 1967 साली स्थापना. बालभारती या नावाने प्रसिद्ध. तत्कालीन शिक्षण मंत्री मधुकरराव चौधरी यांच्या संकल्पनेतून बालभारतीची स्थापना. कार्य: पहिली ते आठवी पर्यंतच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम निश्चित करणे व पाठ्यपुस्तकांची निर्मिती करणे. ही संस्था मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, सिंधी, गुजराती, तेलुगू या 8 भाषांमधून पाठ्यपुस्तके प्रकाशित करते. किशोर हे विद्यार्थ्यांचे मासिक बालभारतीकडून प्रकाशित केले जाते. बालभारतीमार्फत पहिले पुस्तक 1971 साली प्रसिद्ध झाले होते. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद 1964 ही संस्था शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आवश्यक अभ्यासक्रमाची आखणी करते. 1 मे 1962 पासून जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाची जबाबदारी जिल्हा परिषदांकडे सोपविण्यात आली आहे. नागरी भागात प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाची जबाबदारी नगरपालिका, महानगरपालिका यांच्याकडे आहे. ऑक्टोबर 2016मध्ये या संस्थेचे नामकरण विद्या प्राधिकरण असे करण्यात येऊन सर्व शैक्षणिक अधिकार या संस्थेकडे देण्यात आले. महाराष्ट्रातील प्राथमिक शिक्षण. राज्यातील प्राथमिक शिक्षण हे सक्तीचे व मोफत आहे. 1960-61 ते 2000-2001 या 40 वर्षाच्या काळात महाराष्ट्रात प्राथमिक शिक्षणाच्या संख्येत 34,594 वरून 65,960 अशी दुपटीने वाढ झाली. याच काळात राज्यातील माध्यमिक शाळांच्या संख्येत 2468 वरून 11,672 इतकी वाढ झाली. याच काळात उच्च माध्यमिक शिक्षण संस्थांच्या संख्येत 767 वरून 3101 इतकी वाढ झाली आहे. शिक्षणाचा विस्तार, गुणवत्ता व समान संधी ही शैक्षणिक प्रगतीचे तीन परिमाणे आहेत. माननीय राज्यपाल हे कुलपती या नात्याने राज्यातील सर्व विद्यापीठांवर नियंत्रण ठेवतात. नवी दिल्लीतील विद्यापीठ अनुदान आयोग UGC या स्वायत्त स्वायत्त संस्थेच्या मार्गदर्शक तत्वानुसार देशात उच्च शिक्षण प्रसाराचे कार्य चालते. UGC बरखास्त करून भारतीय उच्च शिक्षण आयोग स्थापन करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाने 1999 या वर्षापासून राज्यातील मराठी शाळा माध्यमांच्या शाळांमध्ये पहिलीपासून इंग्रजी हा विषय सुरू केला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत इयत्ता 10वी अखेर विद्यार्थ्यांची शालांत परीक्षा घेतली जाते. 1972 पूर्वी विदर्भ, मराठवाडा येथे 10वी तर पश्चिम महाराष्ट्रात 11वी खेरीज शालांत परीक्षा घेतली जात असे. सध्या महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर या विभागीय शालांत मंडळामार्फत 10वी व 12वीच्या परीक्षा घेतल्या जातात. 1961 साली 15% इतके असलेले महाराष्ट्रातील साक्षरता प्रमाण 2001 साली 76.9% इतके वाढले. कोठारी आयोगाच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रात 1972 पासून 10+2+3 हा शिक्षणातील नवा आकृतीबंध स्वीकारण्यात आला आहे. कोठारी आयोगाने आश्रमशाळांच्या स्थापनेची शिफारस केली होती. महाराष्ट्रात मुलींना 12वीपर्यंतचे शिक्षण मोफत दिले जाते. 29 जुलै 2020 रोजी राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मंजूर करण्यात आले आहे. 1965 साली महाराष्ट्रात कला संचालनालय या संस्थेची स्थापना. यामार्फत शालेय स्तरावर ड्रॉइंग्स ग्रेड परीक्षांचे आयोजन केले जाते. महाराष्ट्र शासनाने सातारा, औरंगाबाद, नाशिक, चिखलदरा येथे विद्यानिकेतन या वसतिगृहयुक्त माध्यमिक शाळा स्थापन केल्या. युनेस्कोद्वारे 1962 साली, 1972 साली महाराष्ट्रात साक्षरता प्रसार गौरवाचे आंतरराष्ट्रीय पारितोषिक प्रदान. महाराष्ट्रास साक्षरता प्रसार गौरवाचे आंतरराष्ट्रीय पारितोषिक प्रदान. प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी केंद्र सरकारने 1994 साली जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम DPEP सुरू केला. महाराष्ट्रासह 7 राज्यात हा कार्यक्रम सुरू झाला. उद्देश: माध्यमिक शाळेत 100% उपस्थिती, विद्यार्थी गळती रोखणे, मुलींचे शिक्षण, दिव्यांगासाठी शिक्षण या बाबींना प्राधान्य. 1995 साली मध्यान्ह भोजन योजना सुरू. राज्यातील महिलांसाठी विद्यापीठ SNDT महिला विद्यापीठ. 1857 साली मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेमुळे राज्यात उच्च शिक्षणाचा पाया घातला गेला.
1986 साली केंद्र सरकारने नवीन शैक्षणिक धोरण घोषित करून शिक्षण क्षेत्रात खाजगीकरणास प्राधान्य दिले. 1991 पासून महाराष्ट्राने शिक्षणाच्या सर्व क्षेत्रात विना अनुदान धोरण स्वीकारले आहे. National Council of Education Research and Training NCERT ही राष्ट्रीय संस्था पदवी व पदविका स्तरावरील अभ्यासक्रम पुरस्कृत करते.